नमन करणार आहेत, पाया पडणार आहेत आणि त्यानंतर त्या आंदोलनाला जी आहे ती सुरुवात करणार त्यांच्याकडनं होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष
ठिकाणी आंदोलन करत होता काय?
आम्ही एक मिनिट, पोलिसांनी विनंती केलेली आहे, पण कुठेही आडवाडवी केलेली नाही.
पोलीस आडवाडवी
त्यांचं म्हणणं आहे की हा विभाग आहे तो शासकीय, आम्ही त्यांचा मान ठेवू. आम्ही हुतात्मा चौकापासून, ऐका, आम्ही हुतात्मा चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पायी या महाराष्ट्राचा सुपुत्र गवई साहेबांवर ज्या पद्धतीने काल सनातन विचाराच्या माध्यमातून हल्ले झालेला आहे, त्याचा निषेध करायचा. मूक नेते साहेब, आम्ही अजिबात कुठेही घोषणा नाही, आम्ही कुठे काय करणार नाही. मी पोलिसांचा मान ठेवतो. आम्ही तिघच होतो, आम्ही जाणार आणि तिथे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ही अभिवादन.
शिंदे जी, हिंदी में बोल दीजिए, हिंदी में. आप क्या
असं सांगितलं की मी माफी मागणार नाही, ते कुठे समर्थन
समर्थन करताय?
सगळे तिथे डॉक्टर बाबासाहेब शब्द आम्ही बोलणार, नतमस्तक व्हायचं.
अध्यक्ष, नेमकं काय ताब्यात घेतलंय तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत होता काय?
पोलीस आडवाडवी.
एक मिनिट. पोलिसांनी विनंती केलेली आहे, कुठे आडवाडवी केली नाही. त्यांचं म्हणणं आहे की विभाग आहे तो शांत. आम्ही त्यांचा मान ठेवतो. आम्ही हुतात्मा चौकापासून, ऐका, आम्ही हुतात्मा चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पायी या महाराष्ट्राचा सुपुत्र गवई साहेबांवर ज्या पद्धतीने काल सनातन विचाराच्या माध्यमातून हल्ले झालेला आहे, त्याचा निषेध करायचा. मूक नेते साहेब, आम्ही अजिबात कुठेही घोषणा नाही, आम्ही कुठे काय करणार नाही. मी पोलिसांचा मान ठेवतो. आम्ही तिघच होतो, आम्ही जाणार आणि तिथे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ही अभिवादन.
शिंदे जी, हिंदी में बोल दीजिए, हिंदी में. आप क्या
असं सांगितलं की मी माफी मागणार नाही, ते कुठे
समर्थन करताय? समर्थन.
काय माफी मागो न मागो, आम्ही आमच्या पद्धतीने भारताच्या नागरिकांचा जो संविधान आणि विषय, माझं विनंती आहे खरं गवई साहेब हे निपक्षपणाने या देशाची घटना आणि या देशाला वाचवतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे कदाचित दबावतंत्र करण्याचा प्रयत्न होतो का, हा त्याचा निषेध आम्ही.
हा दबावतंत्राचा प्रयोगच आहे का तुमच्या बाबतीत? हिंदी बता दीजिए, हिंदी में.
आज जो
नेमकं मध्ये आला आमच्या
मुंबई के अध्यक्ष
लागेल, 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 लागेल.
यहाँ पे मूक निदर्शन करके जा रहे हैं. महाराष्ट्र के एक सुपुत्र है जो सर न्यायाधीश है, उनके ऊपर जो कल जूता फेंकने का काम हुआ है, ये महाराष्ट्र का अपमान है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का संविधान जिस उसका अपमान करने की कोशिश की है, उसका हम लोग निषेध करने जा रहे हैं.
आला तुमच्या या ठिकाणी काळ्या पट्ट्या ज्या आहेत त्या ताब्यात घेतलेल्या आहेत, तुमचे फ्लेक्स देखील ताब्यात घेतले. तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत होता काय?
आम्ही एक मिनिट.
पोलीस आडवाडवी.
पोलिसांनी विनंती केलेली आहे, कुठे आडवाडवी केली नाही. त्यांचं म्हणणं आहे की विभाग आहे तो शांत. आम्ही त्यांचा मान ठेवतो. आम्ही हुतात्मा चौकापासून, ऐका, आम्ही हुतात्मा चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पायी या महाराष्ट्राचा सुपुत्र गवई साहेबांवर ज्या पद्धतीने काल सनातन विचाराच्या माध्यमातून हल्ले झालेला आहे, त्याचा निषेध करायचा. मूक नेते साहेब, आम्ही अजिबात कुठेही घोषणा नाही, आम्ही कुठे काय करणार नाही. मी पोलिसांचा मान ठेवतो. आम्ही तिघच होतो, आम्ही जाणार आणि तिथे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही आंदोलन.
त्या संबंधित व्यक्तीनं असं सांगितलं की मी माफी मागणार नाही, ते कुठे समर्थन
शिंदे जी, हिंदी में बोल दीजिए ना, हिंदी में आप क्या?
समर्थन करताय, समर्थन.
हे काय माफी मागो न मागो, आम्ही आमच्या पद्धतीने भारताच्या नागरिकांचा जो संविधान आणि विषय, माझं विनंती आहे खरं गवई साहेब हे निपक्षपणाने या देशाची घटना आणि या देशाला वाचवतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे कदाचित दबावतंत्र करण्याचा प्रयत्न होतो का, हा त्याचा निषेध आम्ही.
हा दबाव तंत्राचा प्रयोगच आहे का तुमच्या बाबतीत?
हा जो
हिंदी नेमकं मध्ये आला आमच्या
मुंबई के अध्यक्ष
लागेल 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 लागेल.
बाबा साहब आंबेडकर यहाँ पे मूक निदर्शन करके जा रहे हैं. महाराष्ट्र के एक सुपुत्र है जो सर न्यायाधीश है, उनके ऊपर जो कल जूता फेंकने का काम हुआ है, ये महाराष्ट्र का अपमान है. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का संविधान जिस उसका अपमान करने की कोशिश की है, उसका हम लोग निषेध करने जा रहे हैं.
क्या आपको यहाँ पर रोका गया?
नहीं.